दर्यापूर येथील नगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच जनमाध्यमचे तालुका प्रतिनिधी व अखिल भारतीय पत्रकार संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष, कुठल्याही शासकीय पदावर नसताना आपल्या कामाने दर्यापूर परिसरात एस एस मोहोळ नावाने परिचित असलेले यांचे दुःखद निधन झाले. मंगळवारी दर्यापूर आसेगाव रोडवर त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला होता. त्यात ते गंभीर जखमी झाले होते. दोन दिवस त्यांची उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज सुरू होती. शेवटी काळ वरचढ ठरला. गुरुवारी सकाळी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. वय वर्षे अठ्याहत्तर असतानाही तरुणाला लाजवेल असा त्यांचा उत्साह सर्वांना माहीत होता. अतिशय मृदू स्वभाव असलेले मोहोळ गेल्या पंचेचाळीस वर्षापासून ते शेवटपर्यंत पत्रकारितेत कार्यरत होते. पत्रकारिता करताना त्यांनी असंख्य गोरगरीब व गरजूवंतांचे कामे केली. दररोज सकाळी दर्यापूर बस स्थानकावर त्यांची नियमित उपस्थितीची यापुढे सर्वांना आठवण येत राहील. जीवनात शेवटपर्यंत कार्यरत राहून समाजसेवा करणारे एस एस मोहोळ यांच्या अपघाती मृत्यूने सर्वत्र शोककळा पसरली आहे. मृत्युदिनी खासदार बळवंत वानखडे हे मुंबईमध्ये असल्यामुळे ते दुसऱ्या दिवशी दर्यापूरला येताच सकाळी थेट त्यांनी त्यांचे घर गाठले व त्यांच्या घरी गेल्यावर त्यांच्या कुटुंब पत्नी, दोन मुली, मुलगा, नातू व आप्तेष्ट यांच्यासोबत तीन मिनिट भेट घेऊन मोहोळ कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांनी मोहोळ साहेबांसोबतची आठवण सुद्धा कुटुंबियांना सांगितली. ते गेल्या आठ दिवसापासून माझ्याकडे अनेक वेळा आले, मला भेटले, पण कुठलीही समस्या मांडली नाही. मला याचं नवल वाटतं. त्या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील कुंभारकर, पत्रकार शशांक देशपांडे, गजानन देशमुख, नवेद सय्यद, दीपक गवई, दिलीप उर्फ बाल्या गवई दर्यापूर आदी उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.